दहीहंडी उत्सव होणार सुरक्षित. महायुती सरकारकडून दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. बोल बजरंग बली की जय असा गजर घेत दहीहंडीचा उत्सव साजरा केला जातो. दहीहंडीला गोपालकाळा म्हणूनही ओळखलं जातं. हा भगवान श्रीकृष्णाच्या लीलाशी जोडलेला एक उत्साही सण, जो संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. यावर्षी कृष्ण जन्माष्टमीनंतर सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दहीहंडी साजरा केला जाणार आहे. दहीहंडी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जाणारा सण आहे. जन्माष्टमीचा सण श्रीकृष्णाच्या जन्माचे प्रतीक म्हणून साजरा करण्यात येतो. दहीहंडीच्या वेळी तरुण एक संघ तयार करून त्यात सहभागी होतात. आज मितीला प्रत्येक विभागातून विविध मंडळे या उत्सवादरम्यान उंचावर दह्याने भरलेली हंडी लावली जाते. ही हंडी तरुणांची विविध मंडळे फोडण्याचा प्रयत्न करतात. जन्माष्टमी जशी जशी जवळ येते तसे तरुण दही हंडी फोडण्याचा सराव करतात. हा एक प्रकारचा खेळ आहे ज्यात बक्षीसही दिले जाते. दहीहंडीची प्रक्रिया अत्यंत मजेशीर असते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी याचे आयोजन केले जाते. या दिवशी मातीच्या मडक्यात दही, लोणी, मिठाई, फळे इत्यादी भरून एक उंच ठिकाणी हे मडके टांगले जाते. याला फोडण्यासाठी विविध तरुण मंडळी प्रयत्न करतात. दहीहंडी फोडण्यासाठी विविध मंडळातील एक तरुण दुसऱ्याच्या पाठीवर चढून मानवी मनोरा तयार करतात. या मनोऱ्याच्या सर्वात वरच्या थरावर असतो तो गोविंदा. तो आपला तोल सांभाळत हंडी फोडतो. हंडी फोडणाऱ्या मंडळांना विविध भेटवस्तू देऊन गौरवण्यात येते. दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या दिवसापासून ते गोकुळाष्टमीच्या दिवसापर्यंत गोविंदा थरावर थर चढून हंडी फोडण्याचा सराव करीत असतात. दरम्यान यावेळी अनेक गोविंदा जायबंदी होत असतात, तर गोकुळाष्टमीच्या दिवशी हा आकडा मोठा असतो. सर्व गोविंदा पथकांची आर्थिक परिस्थिती बेताचीच असल्यानं त्यांच्यावर होणाऱ्या औषध उपचाराचा खर्च या गोविंदा मंडळास परवडत नाही. तसेच याकरता काही सेवाभावी संस्था मदतही करतात. तरीही काही ठिकाणी औषधोपचार वेळेवर न मिळाल्यानं काही गोविंदा मृत्यू पावल्याच्या घटना घडलेल्या आहेत. परिणामी अपघातग्रस्त गोविंदांना व त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक विवंचनेला सामोरे जावे लागते. त्यामुळं आता विम्याचे कवच मिळाल्यामुळं गोविंदांना आर्थिक संरक्षण मिळणार आहे. महायुती सरकारच्या निर्णयामुळं पंच्याहत्तर हजार गोविंदांना प्रत्येकी दहा लाखाचा विमा संरक्षण देण्यात येणार आहे. त्यामुळं आता थरावर थर थरारक थर आवरणारे गोविंदा सुरक्षित होणार आहेत. आता गोविंदांना विमा कवच मिळणार असल्यानं गोविंदामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. गोविंदांना विम्याचे कवच दिल्याने दहीहंडी समन्वय समितीने मुख्यमंत्री आणि महायुती सरकारचे आभार मानले आहे.